नमस्कार मित्रांनो, Path-Purava या यूट्यूब चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण महिला आर्थिक विकास महामंडळाचं एक प्रकरण घेऊन आलेलो आहोत. आपले एक सबस्क्रायबर आहेत, तर त्या सबस्क्रायबरांनी काय केलं होतं, तर एक तक्रार अर्ज दाखल केला होता महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय नांदेड या ठिकाणी. आणि या जिल्हा कार्यालयामध्ये काही तक्रार अर्ज दिल्याच्या नंतर त्यांना जे काही उत्तर मिळाले किंवा तक्रारीवर जी काही प्रतिक्रिया मिळाली आहे ती सगळी प्रतिक्रिया बघितल्याच्या नंतर असं वाटतं की संबंधित जे कोणी हे शासकीय अधिकारी आहेत तर त्यांनी जनतेला कशा प्रकारे त्रास द्यायचा किंवा कायद्याचे तीन तेरा कसे वाजवायचे याचं उत्तम प्रशिक्षण जर घ्यायचं असेल तर संबंधित हे जे माविम महिला आर्थिक विकास महामंडळाचं जिल्हा कार्यालय नांदेडचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही गेलात ना की बरोबर तुम्हाला कसा नागरिकांना कसा त्रास देता येतो आणि कायद्याची कशी तीन तेरा आणि बारा वाजवून टाकायचे तर हे सगळं तुम्हाला कळून जाईल. तर सुरुवातीलाच मी असे शब्द का वापरतोय किंवा हे हे प्रकार नेमकी घडलेला काय आहे याची उत्सुकता तुम्हाला नक्कीच लागलेली असेल. परंतु आजचं प्रकरण जे आहे अतिशय दलभद्री कारभार कारभाराचं हे प्रकरण आहे. नेमकी शब्द कोणता वापरावा, नेमकी या प्रकरणाविषयी म्हणावं काय, मला सुद्धा सुचायचं बंद झालेलं होतं. आपले जे सबस्क्रायबर असतील ते सुद्धा मला किती दिवस सांगतात की सर याचं काहीतरी करा, यांचं काहीतरी करा, परंतु मला पण सुचायचं बंद झालं होतं ही अशी उत्तरं ऐकून किंवा असं काहीतरी बघून. तर नेमकी त्यांनी काय केलंय आणि त्यांनी काय म्हणलंय आणि तक्रारी अर्जांवरती किंवा जी काही अनियमितता असेल नसेल, जे काही अर्ज दाखल केलेले आहेत, जे काही माहिती अधिकारावरती उत्तरं दिलेली आहेत आणि सगळ्यांवरती जे काही त्यांनी पत्रव्यवहार केलेले आहे, अतिशय दलभद्री कारभार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. तर नेमका हा विषय काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघून घेणार आहोत. ही व्हिडिओ कदाचित मोठी होईल, परंतु तुम्ही लास्टपर्यंत आणि शेवटपर्यंत ही व्हिडिओ बघा, कारण की सर्रासपणे असे अधिकारी Maharashtra मध्ये नागरिकांना उत्तरं देत असतात आणि नागरिकांचं डोकं फिरून जातं की काय करायचं काय नाही. नागरिक निराश होऊन गप्प बसून जातात, पुढे त्यांना काही करता येत नाही. नेमके हा त्रास नेमकी कसा दिलेला आहे, काय दिलेला आहे, यासाठी आपली ही व्हिडिओ आपण सुरू करणार. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पहिले बघायला मिळतील. तर मित्रांनो, मेन मुद्दा काय आहे तर नागरिकांना तक्रार करणाऱ्या नागरिकांना त्रास कसा द्यायचा आणि कायद्याचे तीन तेरा कसे वाजवायचे, तर याचं उत्तम उदाहरण आहे. तर मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय बघा, या ठिकाणी एक पत्र आलेलं आहे माविम कार्यालयाकडनं, म्हणजेच महिला आर्थिक विकास महामंडळाचं नांदेडचं हे जिल्हा कार्यालय आहे, जिल्ह्याचं हे कार्यालय आहे. या ठिकाणी जिल्हा समन्वय अधिकारी हे मेन कार्यालयाचे हेड असतात तिथं. तर त्यांनी हा पत्रव्यवहार केला आहे दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस आणि हा त्यांचा स्वतःचा पत्रव्यवहार आहे, ते नाकारू पण शकत नाहीत. तर मागे तुम्हाला पत्रव्यवहार दिसल्याच्या नंतर तुम्ही बघता क्षणी तुमच्या लक्षात येईल की हा कोणत्याही लेटर हेडवर टाकलेला नाही आहे, एक मध्ये शिक्का मारून पाठवून दिलेला आहे. घे तुला काय घ्यायचं आहे ते बघ, अर्जदार तुला उत्तरच पाहिजेत ना, मग हा घे अर्ज, काहीतरी ड्राफ्टिंग कुठल्या तरी साध्या कागदावर करून दिलं आहे. लेटर हेड मेन त्यांनी वापरायला पाहिजे होतं त्यांचं डिपार्टमेंट. आता महिला आर्थिक विकास महामंडळ डिपार्टमेंट कोणतं आहे, तर महिला व बाल विकास विभागाचा अंगीकृत भाग म्हणून महिला आर्थिक विकास महामंडळाकडे बघितलं जातं. आणि त्याच्यामध्ये हे लोक काय करतायत किंवा हे डिपार्टमेंट काय करताय, तर महिलांना सक्षमीकरण करण्याचं काम करते. आणि हा लेटर जर बघितला तर शंका निर्माण होती की हे स्वतः सक्षम आहेत की नाही. लेटर हेडवरती व्यवस्थित आपण एखाद्या नागरिकाला उत्तर देऊ शकतो का नाही, यासाठी हे डिका-, डिपार्टमेंट सक्षम नाही आहे. असेल तर शंभर टक्के त्यांनी द्यायला पाहिजे होतं लेटर हेडवरती उत्तर, परंतु कोणत्याही प्रकारे त्यांनी उत्तर लेटर हेडवरती न देता एक पेपर घेतलेला आहे, मध्ये एक गोल शिक्का मारलेला आहे डिपार्टमेंटचा आणि उत्तर दिलेलं आहे. यांच्याकडे लेटर हेड आहे की नाही हा पण मोठा विषय आहे. आपण ज्या वेळेला महिलांना या ठिकाणी सक्षम करतो, महिलांचं आता ॲग्रिकल्चर कोणत्या कम्युनिटी असतील तर या ठिकाणी पॅकेजिंग, लेबलिंग करणं, प्रोडक्शन कसं घ्यायचं, ते आल्याच्यानंतर व्हॅल्यू चेन कशी तयार करायची, या सगळ्या गोष्टीचं प-, या ठिकाणी प्रशिक्षण महिलांना दिले, दिलं जातं. त्याच्यानंतर बऱ्याचशा वेळेला बँकेकडनं लोन करून, अ, कशा पद्धतीने त्यांना उद्योग व्यवसाय उभारण्यासाठी सगळी मदत होत असते. या सगळ्या गोष्टी होत असताना संबंधित डिपार्टमेंट मागासलेपणा, मागास, मागास असल्यासारखं करतंय का, लेटर हेडवर उत्तर देऊ शकत नाही का, तर असेल तर का नाही दिलं, तर या बऱ्याचशा प्रश्न उपस्थित होतात. या ठिकाणी हा विषय झाला लेटर हेडचा. या ठिकाणी पहिली तुम्हाला मी त्रुटी सांगतो, लेटर हेड या ठिकाणी नाही आहे. माहिती अधिकाराचा लोगो नियमानुसार पत्रावरती लावावा लागतो, तो देखील शासन निर्णयाचा भंग या ठिकाणी पहिला सुरुवातीलाच झालेला आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या शासन निर्णयाचा भंग झालेला आहे तो म्हणजेच काय, तर तीनशे पन्नासवा शिवराज्याभिषेक दिनानिमित्त एक बोधचिन्ह महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध केलेला आहे, तो लोगोसुद्धा प्रत्येकाने लेटर हेडवर वापरायचा आहे. आपण बऱ्याचशा व्हिडिओच्या माध्यमातून तो बघितलेला आहे, तुम्ही माझ्या कोणत्याही मागील व्हिडिओ बघा, तुम्हाला ते लक्षात येऊन जाईल. परंतु या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा लोगो या ठिकाणी वापरलेला नाही आहे. तर ही त्यांची पहिलीच सुरुवातीची, आता वरपासून खालपण आपण सगळं ॲनालिसिस करणार आहोत, याच्यामध्ये या पहिल्या त्रुटी या ठिकाणी आढळलेल्या आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा संदीप, अ, गोवंजे आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी त्यांना हा पत्रव्यवहार त्यांनी केलेला आहे. आणि विषय आपण या ठिकाणी बघूया आता, वर्तमानपत्रातील आपल्या बातमीचा खुलासा व इतर दिलेले पत्र त्यासंबंधी माहिती खुलासा सादर करण्यात येत असलेबाबत. तर थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. या ठिकाणी आपले जे अर्जदार आहेत त्यांनी बरेचसे अर्ज केलेले होते आणि एकदम रिसर अर्ज केले होते. ज्या ठिकाणी संबंधित कार्यालयामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी पूर्ण व्हाव्या, काही तक्रारी असतील, काही अनियमितता अशी वाटते तर त्याच्याविषयी चौकशी व्हावी यासाठी अर्ज केलेले आहेत. आणि, अ, तेथील अधिकाऱ्यांचं म्हणणं काय, जेवढे अर्ज येतात तेवढे येऊ दे, जेवढे पण येऊ दे, तुम्ही शंभर करा, दोनशे करा, पन्नास करा, चाळीस करा, जे काय करायचे ते करा, आम्ही ट्रक भरून अर्ज येऊ दे, एकदाच आम्ही त्याला उत्तर देऊन टाकू. आणि तशाच पद्धतीने त्यांनी सांगितलेल्या शब्दाला ते जागलेले आहेत आणि अर्जदाराची तक्रार अर्ज किती पण असू दे, त्यांनी उत्तर मात्र एकाच पत्रामध्ये देऊन टाकलेलं आहे. ठीक आहे, एकाच पत्रामध्ये उत्तर द्यायला कोणत्याही पद्धतीची अडचण नाही, परंतु त्या ठिकाणी अडचणीचा भाग काय आहे त्याच्याविषयी आपण आता डिस्कशन करूया. तर बघा पुढे या ठिकाणी संदर्भ क्रमांक एक मध्ये त्यांनी म्हटले दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजीचा माहिती अधिकार अर्ज दोन हजार पाच अन्वये माहिती अधिकार अर्ज. तर बघा या ठिकाणी माहिती अधिकार अर्ज काय होता, आपण त्याकडे थेट जाऊया माहिती अधिकार अर्ज बघायला. तर बघा या ठिकाणी मागे तुम्हाला स्क्रीनवरती माहिती अधिकार अर्ज दिसतोय. जनमाहिती अधिकारी महिला आर्थिक विकास महामंडळ या ठिकाणी जिल्हा कार्यालय नांदेड या ठिकाणी टाकलेलं आहे अर्जदारांनी. आणि माहिती कोणती मागितलेली आहे आपल्या जिल्ह्या जिल्ह्याचे महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत शालेय गणवेश वाटपाबाबत माहिती मिळण्याबाबत. प्रत्येक नागरिकाला माहितीचा अधिकार आहे आणि शालेय गणवेश वाटप जे होत आहे त्याच्याविषयी माहिती त्यांनी मागितलेली आहे त्यांच्या असलेल्या अधिकारानुसार. कुठेही मुद्दामून मागणं हे मागणं हे सोडून द्या विषय की नाही अर्जदाराने मुद्दामून त्रास द्यायला माहिती अधिकार टाकलेला आहे, असे किती माहिती अधिकार तुमच्या कार्यालयामध्ये आले ते तरी सांगू दे. तर मित्रांनो रितसर कायदेशीर तरतुदीचा वापर करून या ठिकाणी माहिती अधिकार अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे. या ठिकाणी अधिकाऱ्यांनी दिलेलं उत्तर आपण आता बघूया नेमकी काय उत्तर त्यांनी दिलंय. एकदम उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी उत्तर दिलेलं आहे. या ठिकाणी पुन्हा तुम्हाला सांगतो की कोणत्याही पद्धतीचं लेटर हेड या ठिकाणी पुन्हा वापरलेलं नाहीये. या ठिकाणी शासन निर्णयाचा भंग झालेला आहे कोणता, तर माहिती अधिकाराचा लोगो नाही आहे, शिवराज्याभिषेक दिनानिमित्ताचा जो बोधचिन्ह आहे तो देखील याच्यावरती लावलेला नाही आहे. त्याच्यानंतर त्यांनी काय केलंय बघा, माहितीचा विषय बघा, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये अर्जाशी अनुसरून माहिती सादर करण्याबाबत आपले अर्ज दहा तीन दोन हजार पंचवीसचा आपला अर्ज. तर या ठिकाणी बघा उपरोक्त संदर्भ विषयाने महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत शालेय गणवेश वाटपाबाबत माहिती खालील मुद्द्या अनुसरून व आपण मागितली मागणी केल्यानुसार सादर करण्यात येत आहे. सादर करण्यात येत असलेल्या माहितीचा प्रकार हा त्यांनी माहितीचा प्रकार या ठिकाणी सादर केलेला आहे. शालेय गणवेश एकूण संख्या व त्याची मंजुरी निधी तपशील जे काय आहे ते मागे स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर या ठिकाणी बघा एवढंच पत्र आहे आणि या ठिकाणी इथं म्हणलंय सही केलेली आहे जनमाहिती अधिकारी माविम नांदेड महिला आर्थिक विकास महामंडळ या ठिकाणी हे जे काय शिक्का मारलेला आहे आणि सही केलेली आहे. या ठिकाणी याच्यामध्ये प्रशासकीय त्रुटी काय झालेल्या आहेत ते या ठिकाणी आता आपण समजून घेऊया. नेमका विषय बघा, या ठिकाणी एक शासन शासन निर्णय आहे महिला माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत माहिती मागणाऱ्या अर्जदाराला माहिती उपलब्ध करून देण्याबाबत. तर माहिती उपलब्ध उपलब्ध करून देताना काय करायचं आहे तर बघा पहिला जो नियम आहे तो काय आहे, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये माहिती उपलब्ध करून देताना त्यामध्ये सर्वसाधारण खालील बाबी समाविष्ट असल्या पाहिजेत. तर पहिली बाब कोणती, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये प्राप्त झालेल्या माहिती अधिकार अर्जाचा क्रमांक व दिनांक आणि संबंधित सार्वजनिक प्राधिकरणात सदर अर्ज प्राप्त झाल्याचा दिनांक. या ठिकाणी बघा पुन्हा तुम्हाला दाखवतोय, माहिती अधिकार प्राप्त झाल्याचा क्रमांक म्हणजे काय, हा कितवा माहिती अधिकार अर्ज आहे, एक दोन तीन चार, जे काय तुम्हाला नंबर देता येईल तो नंबर द्यायला पाहिजे होता. या ठिकाणी त्यांनी नंबर दिलेला नाही, कारण की या ठिकाणी स्पष्ट फक्त तारीख तुमचा कधी आला एवढंच लिहिलेलं आहे, या या दिवशी प्राप्त झालेलं पत्र. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी जी बाब आहे ती म्हणजेच काय, तर बघा संबंधित जनमाहिती अधिकाऱ्याचे नाव स्पष्ट पाहिजे, पदनाम त्याचं काय ते पाहिजे, पत्ता पाहिजे, अधिकृत दूरध्वनी क्रमांक आणि ईमेल I D नमूद करण्यात यावा. या ठिकाणी तुम्हाला पत्र दाखवतो बघा, हा संपूर्ण पत्र आहे. या पत्रामध्ये तुम्हाला कुठं त्याचं नाव, संबंधित अधिकाऱ्याचं नाव दिसत नाही, ईमेल I D दिसत नाही, काहीच दिसत नाही आहे. संपर्क करणार कसं? जनमाहिती अधिकाऱ्याचं नाव लिहिणं अत्यंत गरजेचं असतं, कारण की जेव्हा आपला हा अर्ज द्वितीय अपिलामध्ये माहिती आयुक्तांकडे जातात त्यावेळेला त्यांना कळतच नाही की हा जनमाहिती अधिकारी कुणी आदेश पारित केलाय आणि कुणी काय केलंय. निदान हे आदेशावर पटकन कळलं पाहिजे की जनमाहिती अधिकारी कोण होते बाबा, हा त्या त्या वेळेला हे होते, यांनी हा माहिती दिलेली आहे किंवा यांनी हे उत्तर दिलेले आहे. कारण की अधिकाऱ्यांच्या बदल्या हे सारखे होत असतात आणि अशा कारणाने अपील तर लागतात, दोन दोन दीड दीड वर्षानंतर अपील लागतात आणि अशा वेळेला अडचणी निर्माण होतात की नेमकी हे आदेश दिले होते कुणी, तत्कालीन तेव्हा कोण कार्यरत होता, काय झालं काय नाही आणि आता कोण आहे, या सगळ्या गोष्टींचा गोंधळ निर्माण होतो. आणि म्हणूनच राज्य माहिती आयुक्तांनी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. तसेच आता तुम्ही बघितला शासन निर्णयामध्ये सुद्धा तरतूद केलेली की काय केलेली तरतूद, तर यामध्ये तुम्ही पाहिले असेल की अर्जाचा क्रमांक, तसेच या ठिकाणी दिनांक <clears throat> आणि या ठिकाणी पत्ता, पदनामा आणि ईमेल I D या सगळ्या गोष्टी नमूद करण्यात याव्यात असा शासन निर्णय असताना देखील अधिकाऱ्यांनी ते शासन निर्णयाचा भंग या ठिकाणी केलेला आहे. दुसरा तिसरा मुद्दा काय आहे, मागणी केलेली माहिती नाकारण्यात आली असल्यास कारण मासिका नमूद करावी, तो काय विषय नाही आहे. त्याच्यानंतर काय आहे, हस्तांतरणाचा विषय. त्याच्यानंतर बघा पाचवा मुद्दा, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये. पुढे बघा, अर्ज उत्तरित करताना त्यामध्ये प्रथम अपीलीय अधिकाऱ्याचे नाव, पदनाम, पत्ता, अधिकृत दूरध्वनी क्रमांक आणि ईमेल I D नमूद करण्यात यावा. तसेच उत्तराच्या शेवटच्या परिच्छेदात जनमाहिती अधिकाऱ्याचे पत्र प्राप्त झाल्यापासून तीस दिवसांच्या आत प्रथम अपील दाखल करण्यात यावे असे स्पष्टपणे नमूद करण्यात यावे. बघा या ठिकाणी तुम्हाला दिसतंय का कुठं प्रथम अपीलीय अधिकाऱ्याचा तपशील कुठं या ठिकाणी लिहिले की तीस दिवसामध्ये तुम्ही बाबा या ठिकाणी अपील दाखल करा विहित मुदतीमध्ये, दिसतंय का? कुठंच दिसत नाहीये. हा दलबदरी कारभार आहे. या ठिकाणी शासन निर्णयाची सरळ सरळ उल्लंघन केलेलं आहे आणि सुरुवातीपासूनच बरेचसे शासन निर्णय भंग झालेले आहेत. आणि या ठिकाणी माहिती अधिकार कायद्यातील तरतुदी, शासन निर्णयाचा भंग आणि हा लेटर हेडवर उत्तर न देता नुसता शिक्का मारून मागासले पण केल्यासारखा, म्हणजे मागासवर्गीय या ठिकाणी एकदम मागासवर्गीय म्हणता येणार नाही त्याला, म्हणजे काय म्हणावं मला हा शब्द सुचत नाही. मागासवर्गीय म्हणणे म्हणजे अत्यंत चुकीचं आहे ही गोष्ट. मागासवर्गीयच्या पण एकदम म्हणजे ज्याला माहितीच नसतं, नॉलेजच नसतं, त्याला काय नसतं की एक मागासलेलं क्षेत्र की ज्याला खरंच पुढे येण्याची गरज आहे आणि त्याच्यावर प्रक्रिया करण्याची गरज आहे, म्हणजेच काय त्याला प्रशिक्षण देण्याची गरज आहे, ट्रेनिंग देण्याची गरज आहे. तर या महामंडळाला कोणीतरी ट्रेनिंग देणं अत्यंत आवश्यक आहे आणि तेच आपले कार्यकर्ते करतायत. आणि या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच त्यांना सांगायचं आहे की संघर्ष वाढवण्यात अर्थ नाही. तुमच्याकडे ह्या गोष्टी नसतील, तुम्हाला ह्या गोष्टी माहिती नसतील तर तुम्ही त्या जाणून घ्या, काय करायचं आणि कसं करायचं आणि त्या पद्धतीने तुम्ही उत्तर द्या. तुम्ही उत्तर देताना अशा पद्धतीचं उत्तर देता की आम्हीच शेठ इथे, आम्हीच राजे, आम्हीच म्हणून ते खरं, म्हणजे हे त्यांनी उत्तर दिले ना हेच शंभर टक्के बरोबर आहे. बाकी कायदा बिदा काय संबंध नाही, कायद्याला ते मानत नाहीत आणि अर्जदाराला नागरिकाला तर उडवूनच टाकतात डायरेक्ट, जसा येईल तसा उडवून टाकतात. त्यामुळे अर्जदारांना सन्मानाची वागणूक ही देतच नाहीत कधी आणि म्हणून ही अशी लफडी होत असतात. या ठिकाणी पुढे बघूया अजून त्यांनी काय काय जे प्रकार केलेले असतील या ठिकाणी आपल्या लक्षात येतील. बघा माहिती पुढे बघा नंबर तीन नंबर बघा, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये माहिती साक्षांकित करून मागितलेली असल्यास जनमाहिती अधिकारी ती साक्षांकित करून तसेच माहितीवर नमूद करून माहिती उपलब्ध करून द्यावी. उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या कागदपत्रांची अभिलेखांची संख्या मोठी असल्याने माहितीचे संग साक्षांकन आवश्यक असल्यास त्याच्या कनिष्ठ राजपत्रात अधिकाऱ्यास करता येईल. साक्षांकन पुढील प्रमाणे नोंदवावे. बघा माहिती सत्यप्रत करून देताना कशी द्यायची आहे तर शिक्का बिक्का मारून या ठिकाणी जनमाहिती अधिकाऱ्याचं नाव या ठिकाणी परत सही वगैरे करून पद्धतशीर हे साक्षांकन करून म्हणजे सत्यप्रत करून या ठिकाणी द्यायचं आहे. बऱ्याचशे या ठिकाणी सांगितलेले आहे बघा, उपरोक्त परिपत्रकातील तरतुदी सर्व मंत्रालयीन विभाग प्रमुखांनी व त्याच्या आधिपत्याखालील विभाग प्रमुख सार्वजनिक प्राधिकरण तसेच सर्व संबंधितांच्या निदर्शनास आणून द्याव्यात व तदनुसार आवश्यक ती कारवाई करण्यास सुचवण्यात यावे. आपण पुन्हा जावे त्यांच्या अर्जाकडे. हा जो त्यांनी संदर्भ एक मध्ये म्हणून जो काही प्रकार केलेला आहे, माहिती दिलेली आहे, अत्यंत चुकीचं पद्धतीने या ठिकाणी मांडणी त्यांनी केलेली आहे. बऱ्याचशा शासन निर्णयाचा भंग या ठिकाणी झालेला आहे. शिवराज्याभिषेक दिनानिमित्तचा लोगो प्रसिद्ध करणे अत्यंत गरजेचं आहे, तसंच शासन निर्णयच आहे. त्याच्यानंतर माहिती अधिकाराचा लोगो सुद्धा प्रसिद्ध करण्यासंदर्भात शासन निर्णय आहे. त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी सुद्धा नमूद असल्या पाहिजेत हे सुद्धा लिहिणारा आता शासन निर्णय तुम्ही पाहिला असेल. या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की जर शासकीय आदेशांची अवज्ञा झाली तर भारतीय न्यायसंहितेनुसार या ठिकाणी तो फौजदारी पात्र गुन्हा आहे. आता या संबंधित अधिकाऱ्यावरती फौजदारी पात्र गुन्हा दाखल करायचा का? आता चार पाच शासन निर्णयाचा ते एकदम मस्तपैकी भंग झालेला आहे आणि पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर हे बघा हे एवढे शासन निर्णय आहेत आणि हे त्यांचं एव्हिडन्स आहे, एक प्रकारे हे उत्तर दिले आहे म्हणजे एक प्रकारचं त्यांनी एव्हिडन्स पुरावा आहे हा की बघा या ठिकाणी ऑलरेडी इथं भंग झालेला आहे शासन निर्णयाचा. तर या ठिकाणी भारतीय न्यायसंहितेनुसार यांच्यावर संबंधित कलमानुसार यांच्यावरती तात्काळमध्ये गुन्हा नोंदवण्यात का येऊ नये?
या ठिकाणी असं उत्तर, या ठिकाणी असा जबाब, असा जाब या अधिकाऱ्यांना जनतेने विचारला पाहिजे. आणि शंभर टक्के जनता काय म्हणाल, साहेब गुन्हा नोंदवा, गुन्हा नोंदवा. तर नेमके करायचं काय तर बघूया. या ठिकाणी बरेचसे त्यांचे असेच अर्ज आहेत. आता जवळजवळ सात आठ अर्ज काही तक्रार अर्ज गेले होते, त्याच्यावरती त्यांनी एकत्रितरित्या जे उत्तर केलेले आहे त्या सगळ्यांमध्ये त्यांनी धुमाकूळ माजवलेला आहे. आणि हा भाग एक आहे. पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की पुढच्या पत्रामध्ये त्यांनी काय उलाढाल केलेली आहे ती. तर या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की जे कोणी नागरिक ही व्हिडिओ बघतायत, ही संबंधित व्हिडिओ संबंधित अधिकाऱ्यापर्यंत जाणारच आहे. आपले सबस्क्रायबर तिथं पोहोचवतील त्यांच्यापर्यंत. आधी संबंधित जे नागरिक जे कोणी ही व्हिडिओ बघतायत त्यांनी जास्तीत जास्त शेअर करायची आहे आणि कमेंट करायची की याच्यावरती करायचं काय, कारण की बऱ्याचशा वेळेला Maharashtra मध्ये अशा अडचणी येतात. ही व्हिडिओ जास्त मोठी होते म्हणून सगळ्याच गोष्टी मला एकाच व्हिडिओमध्ये सांगता येत नाहीत, परंतु लगेचच दुसरा भाग येणार आहे आणि दुसऱ्या भागामध्ये सुद्धा पुढच्या पत्रामध्ये त्यांनी कशा प्रकारचा तुफान राडा घातलेला आहे ते देखील आपण बघणार आहोत. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर शंभर टक्के सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अधिकाऱ्यांना या पत्राच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एकच सांगायचं आहे की व्यवस्थित काय असेल ती कायदेशीर कार्यवाही करा आणि अर्जदाराला विश्वासात घेऊन तुम्ही हा प्रकरण निकाली काढा. तुम्ही जर स्वतःच्या मर्जीप्रमाणे तिथं काही करत असाल, स्वतःच्या मर्जीप्रमाणे कायद्याच्या विरुद्ध जर तुम्ही वागत असाल तर शंभर टक्के तुम्ही शिक्षेस पात्र आहात. मी तुम्हाला सांगितलं जसं की शासकीय शासन निर्णयाची अवज्ञा झालेली आहे, शासकीय आदेशांची अवज्ञा या ठिकाणी झालेली आहे. तुम्ही भारतीय न्यायसंहितेनुसार गुन्हा तुमच्या हातून घडलेलाच आहे. तो आम्ही काही गुन्हा केला नाही आणि असं तसं आमची आता ही व्हिडिओ तयार झाली म्हणजे आमच्या डिपार्टमेंटची बदनामी झाली. बदनामी होण्यासारखी कामं करू नका तुम्ही. तुम्ही रिसर काम करा, बदनामी तुमची होणारच नाही. हा जनतेचा आवाज आहे. या ठिकाणी तुम्हाला चाळीस पन्नास हजार लोक सबस्क्रायबर आपले आहेत, ते सगळे लोक बघतायत. या ठिकाणी तुम्ही ती गोष्ट लक्षात घेऊन तात्काळमध्ये याच्यावर व्यवस्थित कारवाई करायची आहे. पुढच्या व्हिडिओसुद्धा माझे येतील, त्या देखील तुम्ही बघा आणि रिसर अर्जदाराच्या अर्जांवरती कारवाई करा, एवढीच माझी शेवटला नम्र विनंती राहील. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय Maharashtra.